नमस्कार. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका काय चाललंय तुझं? त्यावेळेला लगेच देविका बोलते, काय झालं आई, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? आई प्लीज, तुम्हीच जर का माझ्यावरती चिडलात, रागवलात तर मग मी काय करायचं? आई प्लीज, तुम्ही माझ्या बाजूनी ठामपणे उभ्या राहा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे कर तुझं हे वागणं, खरंच मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. देविका, तुझं हे वागणं अगदी योग्य नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, आई मला कळतंय तुम्हाला माझ्या वागण्याचा त्रास होतोय, पण प्लीज I माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच निरूपा काहीच ऐकत नाही आणि देविकाचं सटासट थोबाड फोडते आणि देविकाला बोलते, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पड आणि काही झालं तरीसुद्धा माझ्या घरात राहायची तुला गरज नाही, आत्ताच्या आता तू इथनं निघ. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर आता मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही आणि खरंच सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता मला या सर्व गोष्टी समजतच नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, खरंच तुला समजत नाही? अगं पैशासाठी या घरात तुला आणलं होतं, पण तू मात्र खूपच चुकीचं वागलीस, आमच्याशी खोटं बोललीस. तेव्हा लगेच देविका बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय? अहो मी काही तुमच्याशी खोटं बोललेली नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुझ्या त्या भावाने सर्व काही सांगितलं आम्हाला, अगं तुमच्याकडे फुटकी कवडीसुद्धा नाही आहे. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही. त्यावेळेला देविकाला निरूपा बोलते, विश्वास? विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? देविका, अगं तुझ्या सगळ्या गोष्टी मी अगदी प्रत्येक वेळेला मानल्या, तुझ्या सगळ्या गोष्टींच्या प्रत्येक वेळेला पाठीशी उभं राहिली, पण तू काय केलंस देविका, तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजे. खरं सांगायचं तर मी त्यावेळेला तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणाशीही काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच पंकज देविकाला म्हणतोय, ए चालती पड इथून, तुझं थोबाडसुद्धा मला बघायचं नाही आहे. आणि खरं सांगायचं आता तर सगळ्याच गोष्टी पुरे झाल्या. अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला हीच खूप मोठी चूक झाली देविका. आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र देविका चांगलीच हादरलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, प्लीज माझ्याशी या भाषेत बोलू नका. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला खूप बरं वाटेल. तुम्ही प्लीज माझ्याशी असं नका ना बोलू. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, आत्ताच्या आत्ता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय झालंय, का तुम्ही एवढे चिडले आहात, प्लीज जरा शांत राहाल का, काय झालंय काय? त्यावेळेला लगेच देविका बोलते, मीरा प्लीज समजव ना यांना. त्यावेळेला सत्यजित बोलतोय, ए धूमकेतू, तुला या गोष्टींमध्ये पडायची काय बी गरज नाही. एकच सांगतोय धूमकेतू, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार कर, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र मीरा देविकाकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो जरा तुम्ही शांत बसाल का, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय, प्लीज जरा तुम्ही शांत बसा, तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपा खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, ए तुम्हाला दोघांना कोण मधी मधी बोलायला सांगतंय, आणि तुम्ही तुमची बोलती बंद ठेवा रे, उगाच माझ्या वाटेला जाऊ नका. माझ्या वाटेला जर का जाण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बघितलंस बघितलंस का गं धूमकेतू, अगं काही कर तरीसुद्धा ही बाई कधीच सुधारणार नाही, मुळात या बाईची लायकीच नाही आणि तू मात्र हिच्यासाठी नको तेवढा विचार करतेस, गप्प बस ग, नको करूस तू अशा माणसांसाठी विचार, आणि काय गरज आहे अशा माणसांसाठी विचार करायची. एक गोष्ट लक्षात ठेव, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार कर, बाकी कोणाचाही नाही. आणि काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र देविका चांगलीच नाराज असते आणि देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता जर का कोणत्याही गोष्टीमध्ये पडण्याचा विचार केलात ना तरीसुद्धा तुमची काय अवस्था करेन ते तुमचं तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच हादरते आणि देविका मोठ्याने बोलते, मला तर आता समजतच नाही काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करतच नाही, तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करताय.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा. प्लीज माझ्या बाजूने जर का तुम्ही उभं राहिलात तर मला बरं वाटेल. प्लीज माझा तिरस्कार असा करू नका. त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तुझं काय झालंय आम्हाला खरंच माहिती नाही आणि तुझ्या बाजूने उभं राहायचं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतल्यासारखं आहे. आणि काही झालं तरीसुद्धा मला स्वतःचाच विचार करायचा आहे, तुझा नाही. त्यावेळेला तो मीराचा हात धरतो आणि मीराला तिथून घेऊन जात असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब काय झालंय? जे काही असेल ते घरातल्या घरात मिटवा ना. कितीही काही झालं तरी गायकवाडांच्या घरची सून आहे ती आणि तिच्याशी या पद्धतीने बोललेलं मला अजिबात पटत नाही. प्लीज तुम्ही जरा नीट विचार करा. खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय मला. तेव्हा मात्र देविका खूपच हादरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आई प्लीज मला माफ करा ना, माझ्या बाजूने उभं राहा ना आई, प्लीज प्लीज. तेव्हा मात्र देविका काहीच बोलत नाही आणि देविका शांत असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आई माझा तुमच्यावरती विश्वास होता, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या होत्या. प्लीज माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, निरूपाने देविकाला घराबाहेर का काढलं असेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.